नमस्कार मित्रांनो, माझं नाव Swapnil Madkar. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जोड शब्दाबद्दल जे काय तुमच्या अडचणी होता त्या अडचणीबद्दल मी या ठिकाणी 3 व्हिडिओ बनवले होतं. ज्या कोणाला marathi typing करताना जोड शब्द कसे टाईप करायचे हे जर माहीत नसेल किंवा येत नसेल अशी मला बऱ्याच जणांनी कमेंट केली होती. त्या कमेंटला रिप्लाय म्हणून मी जोड शब्द कसे टाईप करायचे याचे व्हिडिओ बनवले आहे. तर त्याच ठिकाणी मला एक जणांचा कमेंट आली होती की सर, तहसीलदार साहेबांना अर्ज कसा करायचा याबद्दल एक व्हिडिओ बनवा म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तहसीलदार साहेबांना विहीर खोदण्यासाठी आपण एक परमिशन मागतोय, त्याचा अर्ज आपण तहसीलदार साहेबांना करायचा आहे. त्याचा नमुना या ठिकाणी मी कसा टाईप करायचा हे तुम्हाला या ठिकाणी शिकवणार आहे. त्याचबरोबर आपण आपलं काम म्हणजे थोडक्यात मला विहीर खोदायची आहे म्हणून आपण परमिशन मागतो, ह्याचा एक अर्ज असतो, तो विनंती अर्ज असतो. त्यानंतर दुसरा एक अर्ज असतो जो तुम्ही तहसीलदार साहेब किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांना करू शकता, तो म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी उपोषणाला बसायचं आहे किंवा तुमचं एखादं काम त्या ठिकाणी झालेलं नाही, अमुक अमुक ऑफिसमधनं तुमचं एखादं काम झालेलं नाही किंवा शासकीय ऑफिसनी तुमचं किंवा समाजाचं एखादं काम केलेलं नाही, त्यासाठी तुम्हाला त्यांना एक अर्ज करायचा असतो. आणि अर्ज करून त्यानंतर एक ठराविक कालावधीनंतर तुम्हाला या ठिकाणी उपोषणाला बसायचं असते. तर तो अर्ज कसा करायचा तो सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी आपण तहसीलदार साहेबांना विहीर खोदण्यासाठी परवानगी मागत आहे, त्याचा अर्ज आपण या ठिकाणी बघणार आहे कसा टाईप करायचा आहे. या ठिकाणी मी दिनांक टाईप केलेला आहे, त्याला राईट साईडला घ्यायसाठी कंट्रोल प्रेस करून आर दाबा, ही राईट साईडला आलेला आहे. त्यानंतर प्रति हा शब्द टाईप या ठिकाणी एंटर मारून खालच्या साईडला एक टॅब मारून आपल्याला माननीय तहसीलदार साहेब हे टाईप करायचं आहे. परत खाली एंटर मारून एक टॅब मारून तहसील कार्यालय मोहोळ टाईप करायचं आहे. परत विषयाच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी 2 टॅब मारायचे आहेत. नंतर तुमच्या गावात नाव टाका, गट नंबर टाका, विहीर खोदण्यासाठी परवानगी टाईप करा आणि ह्या ठिकाणी परत हे मौजेच्या खाली यावं म्हणून मी या ठिकाणी बघा तुम्ही 1 2 3 3 टॅब मारले, पण ह्या मच्या खाली आलेलं नाही, त्यामुळे मी ह्या ठिकाणी परत एक स्पेस देतोय बघा. परत ह्या ठिकाणी अर्जाला परत 1 2 2 टॅब मारायचे, मोबाईल नंबर सेम 1 2 3 आणि ह्या स्त्रीच्या खाली यावं म्हणून परत त्याला स्पेस मारून तुम्ही ह्या स्त्रीच्या खाली घेऊ शकता. परत एंटर मारा, महोदय टाईप करा, कारणे पॅराग्राफ सुरू करायच्या अगोदर एक पॅराग्राफ टाईप करा आणि परत मायनस सुरू करा. या ठिकाणी आपल्याला विहीर खोदण्यासाठी परमिशन तहसीलदारकडनं घ्यायची आहे म्हणून हा नमुना आहे. या ठिकाणी गावाचं नाव टाका, गट नंबर टाका, तुमचं नाव टाका, तुमचं गावाचं नाव टाका, मोबाईल नंबर टाका, माझी मौजे तुमचं गावाचं नाव, शेती असून गट नंबर, शेतामध्ये पिकासाठी पाण्याची सोय करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी विहीर पाडायची आहे. विहीर पाडताना विहिरीमधील माती, मुरुम व इतर कोणत्याही प्रकारचे गौण खनिज मी विक्री करणार नाही किंवा आमचा गट सोडून दुसऱ्या गटात नेणार नाही. विहिरीचा आकार आपल्याला या ठिकाणी सांगायचा आहे, किती बाय किती, त्याचा गोलाकार किती आहे आणि त्याची खोली किती आहे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. विहीर स्वतःच्या पैशाने पाडायची आहे, बँक लोनने पाडणार आहे ती आपल्याला या ठिकाणी सांगायची आहे. आणि आपण ही जी परमिशन मागतो ही कशासाठी मागतोय तर बँक कामी आपल्याला ही परमिशन पाहिजे असा या ठिकाणी उल्लेख करायचा आणि हा अर्ज आपण तहसीलदार ऑफिसमध्ये जमा करायचा. त्यानंतर आपल्याला त्यांच्याकडनं विहीर पाडली परमिशन मिळते. या ठिकाणी परत कळावे टाईप करताना आपल्याला एक टॅब मारायचा आहे आणि आपला विश्वास टाईप झाल्यानंतर या ठिकाणी एक एंटर आणि आणखीन एक एंटर मारायचे, म्हणजे या ठिकाणी दोन एंटर मारून आपल्याला तुमचं नाव, जो कोण अर्जदार आहे त्या अर्जदाराचं आपल्या ठिकाणी नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर या आपल्याला ही आपला विश्वासू आणि हे जे खालचं नाव आहे हे आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट करण्यासाठी इथं क्लिक दाबून धरा आणि या ठिकाणी शेवटी आल्यानंतर सोडून द्या, किंवा इथं क्लिक दाबून धरून एक नंबरला क्लिक करा, शिफ्ट बटन दाबून धरा आणि चार जे ॲरो आहेत त्या ॲरोनी खाली या, परत अजून एकदा खाली या आणि आणखी एकदा खाली या. हे सिलेक्ट झालेलं आहे, याला आपल्याला सेंटर करायचं आहे. हे सेंटर झालेलं आहे. त्यानंतर हा जो खालचा बटन आहे ते आपल्याला बरोबर ह्या ठिकाणी सेंटरला आणायचं आहे आणि अशा प्रकारे हा आपण हा अर्ज या ठिकाणी सेट केलेला आहे. या पद्धतीने आपण एक विनंती अर्ज आपण या ठिकाणी तहसीलदार साहेबांना करत आहे. तर ह्या ठिकाणी दुसरा अर्जाचा एक नमुना आपल्याकडं, या अर्जामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी गट विकास अधिकाऱ्यांना करा किंवा तहसीलदारला करा, पण हा अर्जाचा नमुना आपण जो टाईप करणार आहे पुढे तुमच्या लक्षामध्ये येईल. सेम कंडिशन, कंट्रोल दाबून आर दाबा, राईट साईडला आपल्या ठिकाणी डेट आलेली आहे प्रति, नंतर मान्य जो आपण ज्यांना अर्ज देतो त्या ठिकाणी एक टॅब मारणार आहे. ऑफिसचा कार्यालय आपण जे त्याला दोन टॅब मारणार आहे. पर या ठिकाणी अर्जदारला दोन टॅब, या ठिकाणी तीन टॅब आणि स्त्रीच्या खाली यासाठी स्पेस मारत घ्यायचा आहे. विषयाला परत एक दोन टॅब, मौजे तुमच्या गावामध्ये वस्तीची कामे न केल्यामुळे उपोषणास बसणार, हा एक विषय आहे की या ठिकाणी आपल्याला उपोषण करायचं आहे. त्यासाठी आपण हा अर्ज गट विकास अधिकारी यांना देतोय किंवा तहसीलदार यांना देतोय, कुणाला तुम्ही जे देताय त्यांचं नाव वर आहे. त्यानंतर महोदय, इथं परत विषय सुरुवात करताना पॅरेग्राफची या ठिकाणी आपल्याला टॅब मारायचा आहे. इथं मौजे येथील पिण्याचे पाणी या ठिकाणी आपली कुठली सोय झालेली नाही, तुम्ही एवढा निधी खर्च करायला पाहिजे होता ते केलेला नाही, यापूर्वी मी तुम्हाला या दिवशी अर्ज केला होता.
जे काय तुम्हाला मायना लिहायचा आहे तो मायना लिहा. मायना लिहून झाल्यानंतर या ठिकाणी तरी मी दिनांक आपल्याला 15/3 रोजी आता हा अर्ज जो आहे हा आपल्याला 7/3ला करतोय आपण आणि मिनिमम आपल्याला उपोषणाला जर बसायचा असेल तर 7 ते 10 दिवस अगोदर आपल्याला त्या कार्यालयाला कळवावं लागतं. अचानक तुम्ही आज अर्ज देऊन उद्या किंवा परवा दिवशी उपोषणाला बसू शकत नाही. जर तुम्हाला उपोषण करायचं असेल तर तुम्ही ऑफिसला अर्ज करताना त्यानंतर तुम्हाला 7 ते 10 दिवसानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी उपोषणाला बसायचं आहे. तर या ठिकाणी आपण संबंधित कार्यालयाला फक्त विनंती वजा उपोषणाला बसणार आहे म्हणून आपण हा अर्ज करतोय. यामध्ये आपण त्यांना डेट दिलेली आहे की या दिवसापासून मी आपल्या कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहे. मग तुमचं उपोषण कुठलं आहे या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता आमरण उपोषण आहे की हलगी वादक उपोषण आहे. तुम्ही या ठिकाणी सांगू शकता हलगी वादक उपोषण आहे, आमरण उपोषण आहे का तुम्ही फक्त कार्यालयासमोर बसून राहणार आहे की तुम्हाला उपोषणाचा प्रकार जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे. याची आपण नोंद घ्यावी ही विनंती. नंतर ह्या कळायला एक टॅब द्यायचा आहे. परत आपला विश्वासू या ठिकाणी परत आपल्याला एक टॅब देऊन तुमचं नाव टाईप करायचं आहे. या ठिकाणी परत दोन्ही ह्या गोष्टी सिलेक्ट करा, सेंटर म्हणा आणि ह्या बटनाला खालच्या इथं वर एक आहे हे खाली आणि त्याच्या खाली आणखीन एक आहे, त्याला बरोबर सेंटरला तुम्ही ह्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर परत ह्या ठिकाणी एक एंटर मारा. परत माहितीसाठी सविनय सादर. नेहमी लक्षात ठेवायचं आपण ज्यावेळेस उपोषणाला बसणार असतो संबंधित कार्यालयासमोर, आता या ठिकाणी आपण पंचायत समिती ऑफिससमोर उपोषणाला बसणार आहे, त्यामुळं संबंधित कार्यालयाच्या जे वरचं कार्यालय असते, जसं की या ठिकाणी गट विकास अधिकारी हे जे येतं हे पंचायत समितीच्या अंडर येतं, मुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत समिती, त्यामुळे आपल्याला त्यांना कळवणं गरजेचं असतं आहे. त्यानंतर कार्यालय आपलं मोहोळ आपलं तहसील आवारामध्ये येतं, त्यामुळं कंपल्सरी उपोषणाला बसताना आपल्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना सांगावं लागतं की मी या ठिकाणी उपोषणाला बसत आहे म्हणून. जर तुम्ही तहसील कार्यालयासमोर जरी उपोषणाला बसत असेल तरी पण तुम्हाला या ठिकाणी तहसीलदार कार्यालय आणि तहसीलच्या वरचं म्हणजे कलेक्टर ऑफिस यांना तुम्हाला या ठिकाणी कळवावं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी पोलीस स्टेशनला आपल्याला कळवावं लागतं. संबंधित पोलीस स्टेशन जे असतं जिथं आपण ज्या ठिकाणी आपण उपोषणाला बसणार आहे, तालुका लेवलला बसणार असेल तालुका लेवलच्या पोलीस स्टेशन तुम्हाला कळवायचं आहे. जिल्हा लेवल तुम्ही जर बसणार असाल तर जिल्हा लेवलच्या पोलीस स्टेशनला तुम्हाला कळवणं कंपल्सरी आहे, ज्यामुळे तुमच्यावरती पुढील कारवाई होणार नाही. आणि हा जो अर्ज आहे हा तुम्ही फक्त ह्या एका ऑफिसमध्ये जमा न करता याची पोच पावती तुम्ही या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जमा करायची आहे आणि त्यांच्याकडनं सुद्धा तुम्हाला त्या पोस्ट पावतीवरती सही घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी दोन अर्ज टाईप करायला माहिती घेतलेली आहे. एक म्हणजे आपलं काम आहे जे जे आपल्याला परमिशन घ्यायची आहे आणि दुसरं म्हणजे एक काम यांनी केलेलं नाही त्या बदल्यात आपण त्यांना एक थोडक्यात आपण त्यांना एक जाब विचारतोय आणि उपोषण बसणार आहे असं आपण त्यांना विनंती कळवतोय. अशा प्रकारे दोन अर्ज आहेत. आज आपण ह्या दोन अर्जाची या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये असेच मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओबद्दल माहिती सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तहसीलदार साहेबांना विनंती अर्ज किंवा उपोषणाला बसणार आहे तो अर्ज कसा टाईप करायचा हे शिकलेलो आहे. तर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला या ठिकाणी लग्नानंतर विवाह नोंद कंपल्सरी करायची असते, पण इथून पुढं जर तुम्हाला आधार कार्डवरचं महिलांचं जर नाव बदलायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी विवाह नोंद करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुमचं विवाहानंतर आधार कार्डवरती नाव चेंज होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय प्रोसेस आहे, तुम्हाला काय ॲफिडेविट करावं लागतं त्याची माहिती मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर माझा पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी येऊन जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.